नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजपासून नव्याने आपला बेसिक टू ॲडव्हान्स शिवण क्लास सुरू करणार आहोत. तर त्यासाठी लागणारी सविस्तर माहिती आजचा ज्या क्लासमध्ये पहिला दिवस आहे क्लासचा, तर आपल्या क्लासमध्ये पहिल्या दिवशी कोणत्या गोष्टीची माहिती दिली जाते ते तुम्हाला इथे सविस्तर दाखवणार आहे. एक एक करून आपल्याला कोणकोणते साहित्य इथे लागणार आहेत त्याची माहिती मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला एक एक साहित्यांची माहिती आणि त्याचा उपयोग इथे दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे आपल्याला सगळ्यात अगोदर मी इथे कातर घेतलेले आहेत. तर इथे माझ्याकडे दोन कातर अवेलेबल आहेत. एक आहे थोडीशी जुनी आहे, रफ झालेली आहे, तर ही कातर जी आहे तर ती मी पेपर कट करण्यासाठी वापरते आणि ही जी दुसरी आहे तर या कातरचा उपयोग मी कापड कट करण्यासाठी वापरते. असं जर केलं तर मग आपल्या कातर ज्या आहेत पुन्हा पुन्हा सारख्या खराब होणार नाहीत आणि लाँग टाईम टिकतील. तर त्यासाठी हा जो पेपर आहे तर आपल्याला पेपरही लागतो. पेपर जे आहे आपण जे ब्लाऊजचे पॅटर्न कट करतो किंवा आखतो सुरुवातीला प्रॅक्टिसला असे आपल्याला पेपर लागतात. आणि नंतर हा ब्लाऊज पीस आहे, तर ब्लाऊज पीसवर आपण प्रॅक्टिस करतो. स्टिचिंग करताना आपल्याला ब्लाऊज पीस लागतो. हा जो ब्लाऊज पीस आहे प्युअर कॉटनचा घेतला तरीही चालेल आणि एकदम सॉफ्टही घेतला तरी चालेल. फार हलका किंवा फार भारी असा नको असतो. सुरुवातीला मीडियम क्वालिटीचे ब्लाऊज पीस घ्यायचे शिकताना, म्हणजे मग खराब झाले तरी वाया जात नाहीत आणि जास्त महागाचे ब्लाऊज पीस घेतले तर ते वाया जातात. आता हा आहे आपला मेजरिंग टेप. तर मेजरिंग टेपबद्दल माहिती सांगताना बऱ्याच जणींना या टेपची माहिती असते. आणि इथे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 असे बरेच नंबर दिलेले आहेत. त्यातलं 16 इंचापर्यंत जे आहे नंबर तर ते आपल्याला ब्लाऊजसाठी लागतात आणि हा बाकीचा जो टेप आहे तो ड्रेस शिवण्यासाठी लागतो. टेप हा 1.5 मीटरचा असतो. बघा, 1.5 मीटर म्हणजे इथे 60 सेंटीमीटर आहे, 60 इंच आहे आणि इकडं पाठीमागं आहे ते सेंटीमीटर आहे. 1 ते 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर आणि इथे बघा 150 सेंटीमीटर आहे. बघा इथे 100 म्हणजे 1 मीटर झाला आणि हा पूर्ण टेप जो आहे 150 सेंटीमीटर आहे, म्हणजेच 1.5 मीटरचा हा टेप आहे. ज्यावेळेस तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही एक वेळेस हे नंबर पाहून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर हा टेपही आपल्याला प्रत्येकाला लागतो. तर बघा एक एक साहित्य तुम्हाला इथे मी दाखवणार आहे.
आता ही स्केल आहे, तर मी या पद्धतीची ही लाकडी स्केल आहे याचा वापर करते. जरी तुमच्याकडे लाकडी, स्टीलची किंवा प्लास्टिकची स्केल असेल तरीही चालेल, कुठलीही स्केल वापरा. पण तुम्ही नवीन असाल तर डायरेक्ट हाताने रेषा ओढत जाऊ नका, स्केलचा वापर करा, म्हणजे रेषा ज्या आहेत ते एकदम सरळ आणि आपल्याला हव्या तशा येतील. हातानं लाईन मारायला गेलात तर वेळही जास्त जातो आणि रेषा आपल्या सरळ येणार नाहीत. आणि या ज्या पिन आहेत तर बघा अशा पद्धतीच्या पिन आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. तर या ज्या लहान काही आहेत आणि काही मोठ्या, तर लहानची क्वालिटी व्यवस्थित नाही आणि आपल्याला कापडावरती जोडतानाही थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यासाठी अशा मोठ्या क्वालिटीच्या वापरा. तर बघा ही लहान आहे, पटकन वाकल्या जाते, तर त्याच्यामुळे अशा या वापरू नका. तर बघा इथे फक्त कपडा जर सिक्युअर करायचा असेल तर एकच वेळेस कपडा सिक्युअर होतो आणि लाँग अशी पिन असेल तर कपडा जास्त सिक्युअर करता येतो, म्हणजे असा पिन लावून घेता येतो. म्हणजे मग या पद्धतीने जर जोडलं तर कपडा जास्त चिटकून राहतो कापडाला, खालच्या कापडाला. त्यामुळे अशा लांब वापरल्या तरीही चालतील आणि नसतीलच तर छोट्या वापरल्या तरीही चालतात. आता बघा हे जे पेन आहेत, माझ्याकडे हा मार्कर पेन आहे तर मी हा वापरत असते. तुम्ही अशा पद्धतीचे पेन वापरले किंवा याहीपेक्षा तुमच्याकडे वेगळे काही पेन असतील तर तेही तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे हवा आहे की तो पेन तुम्ही वापरून घ्या तरीही चालेल. आपल्याला मार्किंग करण्यासाठी साधे पेन असले तरी चालतं, फक्त आपल्याला मार्किंग काय केले ते लक्षात यावं. शक्यतो रेड आणि ब्ल्यू असे दोन पेन वापरायचे. तर बघा हे जे आहे रीळ आहे, आपल्याला रीळही आपल्याला स्टिचिंग करताना लागतो. बेसिक टू ॲडव्हान्समध्ये हे साहित्य लागतं, कुठलंही घ्या. आता हा जो आहे स्क्रूड्रायव्हर आहे किंवा मार्तूल म्हणू आपण. आपल्याला सुई एखाद दिवस आपली तुटली तर सुई काढण्यासाठी लावण्यासाठी याची मदत होते. त्यासाठी असा आपल्याकडे एक स्क्रूड्रायव्हरही असणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला स्वतःचे कामं स्वतः करता येतील. त्यानंतर बघा या अशा सुई ज्या आहेत ते मशीन या आपण घेताना मशीनसोबत अशी सुईची एक छोटीशी डब्बी येते. याच्यामध्ये आपल्या सुया जरी आपण मार्केटमधून एका दुसरी जास्त सुई आणली तरी याच्यात सेव्ह राहते, खराब होत नाही. किंवा जरी खराब झालेल्या सुया असतील तरी तुम्ही याच्यामध्ये जपून ठेवल्या तरी चालतं. बघा आपल्याला जर सुई उसवायची सुई किंवा स्टिच ओपनर नसेल आपल्याकडे तर याचा उपयोग असा टीप काढण्यासाठीही होतो. बघा सुईच्या मदतीने थोडंसं मी कपडा टीप उसवून घेतली आणि हा शिवलेला कपडा बाजूला केला. त्याच्यासाठी याचा काम जुन्या सुईचं काम स्टिच ओपनरसारखं होतं, म्हणून तुम्ही जुनी सुई वापरू शकता इथे. त्यासाठी या अशा सेव्ह करून ठेवायच्या. आता त्यानंतर आपल्याला काय लागणार आहे तर बघा हे जे खिळा आहे हा खिळा आपल्याला बॉबिन मशीनवर बॉबिन भरण्यासाठी लागतो आणि बऱ्याच जणींकडे मशीनसोबत या पद्धतीचा छोटासा मार्तूल येतो किंवा स्क्रूड्रायव्हर म्हणू त्याला आपण, तर तो येतो, त्यानेही आपल्याला बॉबिन भरता येते. पण असा खिळा जरी असेल तरीही चालतं, यानेही आपल्याला बॉबिन व्यवस्थित भरता येते. तर बघा आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अशा पद्धतीचा एखादा टेलरिंग चॉक, कुठल्याही ब्रँडचा असेल तरीही चालतो. बघा माझ्याकडे असा आहे जो पूर्णपणे व्हाईट आहे, यानं बघा लाईन किती सरळ आणि नाजूक मारल्या जाते. बरेच जण आपला ब्लॅक बोर्डवर वापरायचा चॉक वापरतात आणि त्यांनी मग काय होतं, लाईन मोठी येते आणि मोठं आकार जो आहे तो आपल्याला कटिंग करताना प्रॉब्लेम येतो. त्यासाठी अशा पद्धतीचा टेलरिंग चॉक घ्यायचा. आणि त्यानंतर बघा इथे बटन आहेत, बऱ्याच जणींना असे बटनचे ब्लाऊज लागतात, कुणाला हुकांचे ब्लाऊज लागतात, त्यासाठी असे बटन बघा हे 2 होलचे बटन आहेत, 4 होलचेही बटन बाजारात मिळतात, जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत किंवा तुमच्या जवळच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत ते तुम्ही वापरू शकता. तर बघा इथे मी या पद्धतीचे बटन वापरते. त्यानंतर हे हुकाचं पॅकेट आहेत, आपल्याला हुकाचे पॅकेट्स लागतात. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही एकही पुडी घेऊ शकता या पद्धतीची, आणि जर तुम्ही बिगिनर्स असाल किंवा तुम्हाला जास्त लागत असतील तर तुम्ही या पद्धतीचे जास्तही हुकाचे पॅकेट्स घेऊ शकता. बघा हे अनमोल ब्रँडचे हुक आहेत, जे आपल्याकडे मिळतील ते कुठलेही हुक जर तुम्ही वापरले तरीही चालतं. ॲक्टिव्हचे हुक आहेत किंवा अनमोलचे. तर बघा हे एक एक अशी तुम्हाला सुट्टीही मिळून जाईल, तुम्ही एक वापरली तरीही चालतं. तर बघा इथे हुक जसे मिळतात सेम त्याच पद्धतीने काज्याचे पॅकेट्सही मिळतात, तर तेही तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा इथे फक्त हुकाचं पॅकेट आहे, बघा याच्यावरती चित्र दिलेलं आहे काज्याचंही, पण इथे फक्त हुक्स आहेत, काजे नाही आहेत. या पद्धतीचं आपल्याला हुकाचे पॅकेट्सही लागतात. तर बघा इथे आता एक एक करून मी तुम्हाला सगळ्या सामानांची व्यवस्थित माहिती दिलेली आहे. कुठलं सामान आपल्याला कुठे लागेल, कोणत्या वेळेस कोणतं लागेल. जर तुम्हाला बेसिक शिकायचं असेल तरीही या गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे. आणि ॲडव्हान्ससाठी तर याच्यापेक्षा अजून वेगळे टूल्स लागतात, म्हणजे स्केल स्टँडर्ड लागतात, पेपरही स्टँडर्ड लागतो, कपडाही स्टँडर्ड लागतो आणि मग या पद्धतीचे बाकीचे चॉक्स, पेन वगैरे आपले आहेत ते लागतात. रीळ आपल्याला इथे जे आहेत ते नेहमी नेहमी विकत घ्यावे लागतात. चॉकचा बॉक्स आणला तर तो बरेच दिवस आपण वापरू शकतो. असे काही असतात की तुम्ही जे पॅटर्न आहे ते वेगवेगळे घेतले तरीही चालतं. तर आता बघा ही मशीन आता सगळ्यात मेन आहे, आपल्याला स्वतःची मशीन असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर स्वतःची मशीन असेल तरच तुम्ही स्वतः घरच्या घरी शिकू शकता. जर मशीन नसेल तर घरच्या घरी शिकायला प्रॉब्लेम येतो. तर बघा ही माझ्याकडे जी मशीन आहे ती आहे इंडस्ट्रियल मशीन.
तर याच्यावरही आपण सगळं शिवू शकतो. तुमच्याकडे कुठलीही मशीन असेल तरी चालतं. आता तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला कोणकोणते पॅटर्न दाखवणार आहे, इथे क्लासमध्ये आपल्या शिकवणार आहे. तर पहिले शिकवणार आहे कटोरी ब्लाऊज. नंबर 1ला मी इथे कटोरी ब्लाऊज शिकवणार आहे आणि त्यानंतर नंबर 2ला मी इथे फोर टक्सचा ब्लाऊज म्हणजे 4 डाचाचा म्हणा किंवा साधा ब्लाऊज म्हणा, या दोन्हीपैकी कुठलाही म्हणू शकता तुम्ही, पण इथे मी हा साधा ब्लाऊज म्हणजेच 4 टक्स ब्लाऊज नंबर 2ला घेत असते. त्यानंतर 3 नंबरला काय घेते तर 3 नंबरला घेते कटोरीमधलेच वेगवेगळे जे पॅटर्न आहेत तर ते घेते. इथे कटोरी पॅटर्नचे मी 4 पद्धतीने कटोरी ब्लाऊज शिवते. एक कटोरी आणि डबल पीस किंवा 2 पीस अशा पद्धतीचे वेगवेगळ्या 3 प्रकारचे कटोरी पॅटर्न मी इथे शिवते. तर बघा 1, 2 2 पीसचाच आहे आणि 3. प्रत्येक कटोरीला 2 पीस म्हणजे 2 तुकडे करून शिवावं लागतं आणि एकदम परफेक्ट असे हे कटोरी पॅटर्न बसतात, म्हणून याला 2 पीस असे नाव दिलेले आहेत. बघा इथे कटोरी पॅटर्न कसा असतो, सेम या पद्धतीने आपला कटोरी पॅटर्न असतो. याला फक्त एक डाच असतो आणि हा जो आहे कटोरीचा 2 पीसमधला एक पॅटर्न आहे उभा कटोरीचा, त्यानंतर आडवा कटोरीचा आहे आणि एक टक्स आहे त्याला दुसरा पॅटर्न आणि तिसरा पॅटर्न बघा तुम्ही कसा आहे. तर इथे मी तिसरा पॅटर्नही तुम्हाला समजावून सांगते. या पद्धतीने आहे आणि फक्त ब्रा टाईप इथे आडवी एक टीप आहे. या पद्धतीचा तिसरा पॅटर्न आहे आणि पहिला आहे तो प्लेन कटोरी पॅटर्न आहे. तर बघा या पद्धतीचे 3 कटोरी पॅटर्न आहेत आपल्याकडे. त्यानंतर आहे प्रिन्सचा ब्लाऊज. प्रिन्समध्येही 2 प्रकार पडतात, एक प्रिन्सचा आणि एक क्रॉस पट्टीवाला प्रिन्सचा, असे 2 प्रकार पडतात. त्यानंतर 4 नंबरला आहे बोटनेकचा ब्लाऊज. बोटनेकमध्येही प्रकार वेगवेगळे आहेत. बॅकला बोटनेक, फ्रंटला डीप नेक, बॅकला बोटनेक, फ्रंटला बोटनेक, बॅकला डीप नेक आणि काहीमध्ये आहे फ्रंट बॅक बोटनेक हवा असतो काहींना. तर अशा प्रकारे याच्यामध्येही वेगवेगळे भाग पडतात. तर बघा एक बोटनेक आहे, एक बॅक फ्रंट बोटनेक आहे, एक फ्रंटला बोटनेक आणि बॅकला ओपन नेक आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकारामध्ये आपल्याला इथे बोटनेकमध्येही ब्लाऊज शिवता येतात. आता त्यानंतर आहे आपल्याला वन टक्सचा ब्लाऊज. तर बघा इथे वन टक्सचा ब्लाऊज आहे. तर हा आपण वन टक्सचाही ब्लाऊज शेवटला शिकवत असतो.
या पद्धतीचे सगळे हे जे ब्लाऊज आहेत मी शिकवते. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर बघा या पद्धतीने मी 10 प्रकारचे ब्लाऊज इथे तुम्हाला आपल्या क्लासमध्ये पूर्ण शिकवणार आहे. तर बघा या पद्धतीचे मी जे व्हिडिओ तुम्हाला क्लासचे घेणार आहे ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. कस्टमरच्या चॉईसप्रमाणे इथे सगळे ब्लाऊज मी तुम्हाला इथे शिकवणार आहे. तर पहा या पद्धतीचे एवढे पॅटर्न मी तुम्हाला शिकवणार आहे. लवकरात लवकर आपल्या क्लासला जॉईन करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण या क्लासमध्ये किती आणि कशा प्रकारचे ब्लाऊज शिवणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, या प्रकारचा माझा हा व्हिडिओ आहे, क्लास आहे. तुम्हाला जर माझा क्लास आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.